सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनेलमध्ये. मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल. तर मंडळी, आपल्या aajichya kavita या सिरीजमधली पुढची एक सुंदरशी कविता आज मी तुम्हा सगळ्यांसमोर सादर करणार आहे. मंडळी, सध्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा हा सिनेमा संपूर्ण जगभरात, संपूर्ण महाराष्ट्रात खूप गाजतोय आणि आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं कार्यच एवढं महान आहे की आपण त्यांच्यासमोर फक्त नतमस्तक होऊ शकतो. तर मंडळी, तुम्हा सगळ्यांपैकी कोणी जर हा चित्रपट पाहिला नसेल तर थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा. तर मंडळी, याच धर्तीवर आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या raigad या किल्ल्यावरील आजीची एक छानशी कविता ऐकणार आहोत. माझ्या आजीसाठी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे दोन्ही जणू दैवता समानच होते आणि त्यामुळे रायगडाला एकदा तरी भेट द्यावी ही तिची खूप इच्छा होती आणि त्यानुसार ती रायगडाला भेट देण्यासाठी गेली आणि तेव्हाच रायगडावर असतानाच तिला उत्स्फूर्तपणे सुचलेली ही एक छानशी सुंदरशी कविता आज आपण ऐकूया. मंडळी, कवितेचं नाव आहे रायगडाच्या दिव्य दर्शने. रायगडाच्या दिव्य दर्शने स्मरता शिवशाहीला, मराठी बाणाही जागला. रायगडाच्या दिव्य दर्शने स्मरता शिवशाहीला, मराठी बाणाही जागला. पाचाडातील जिजामाऊली स्मारकरूपे देई सावली. पाचाडातील जिजामाऊली स्मारकरूपे देई सावली. झुकता माथा पूज्य पाऊली, तृप्त करी मन विनम्र वंदन शिवबाच्या आऊला. तृप्त करी मन विनम्र वंदन शिवबाच्या आऊला. चढता गडवन राई गमते, पूर्वसुरीची गाथा गाते. चढता गडवन राई गमते, पूर्वसुरीची गाथा गाते. एक एक पायरही देते, परंपरेची साक्ष मनाला. बळ चढत्या पाऊला, बळ चढत्या पाऊला. भगिनी कोणी गोरस विकते, भगिनी कोणी गोरस विकते, हिरकणी मग नयना दिसते. दुर्बल देही बळ संचरिते, चढुनी कडा मन शीघ्र सांगते शिवदरबारा चला. चढुनी कडा मग शीघ्र सांगते शिवदरबारा चला. दरबाराची शान महाजरी, सिंहासनीची मेघडंबरी. दरबाराची शान महाजरी, सिंहासनीची मेघडंबरी. शिवमूर्ती विन भासे अधुरी, शिवमूर्ती विन भासे अधुरी. परिसोहळा अभिषेकाचा नयनी साकारला.
टकमक टोकी अपराधाला अन्यायाला वचक बसविला. टकमक टोकी अपराधाला अन्यायाला वचक बसविला. न्यायसेवका तोच सुताला, न्यायसेवका तोच सुताला. निस्पृहता ती असेल बघुनी जगदीश्वर लाजला. निस्पृहता ती असेल बघुनी जगदीश्वर लाजला. शिवरायांचा सतेज पुतळा मंत्रमुग्ध क्षणी होती नजरा. शिवरायांचा सतेज पुतळा मंत्रमुग्ध क्षणी होती नजरा. लगाम हाती भासे भाला, लगाम हाती भासे भाला. लाख मावळे दिठीस दिसती शस्त्रसज्ज संगरा. लाख मावळे दिठीस दिसती शस्त्रसज्ज संगरा. प्रेमळ शासन निष्ठ दासते, प्रेमळ शासन निष्ठ दासते, मानवता ती आता कोठे. शल्य अंतरा दाहक होते, शल्य अंतरा दाहक होते. अनुत्तरित हा सवाल अडवी परतीच्या पाऊला. अनुत्तरित हा सवाल अडवी परतीच्या पाऊला. शिवदैवत जगदीश वंदुनी समाधीसही मुजरा करुनी. शिवदैवत जगदीश वंदुनी समाधीसही मुजरा करुनी. गड अवघा नयनी साठवुनी टेकुनी भाली पूज्य मृत्तिका निरोपकी घेतला. टेकुनी भाली पूज्य मृत्तिका निरोपकी घेतला, निरोपकी घेतला. तर मंडळी, आजीची ही छानशी कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूच पुढच्या एका छानशा सुंदरशा कवितेबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.